नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
SM Gurukul career academy, Kumbhari, तालुका जत, जिल्हा सांगली. पोलीस भरती, आर्मी भरती व सर्व स्पर्धा परीक्षांची तयारी आता एका छताखाली. पंख आम्ही देतो, उंच भरारी तुम्ही घ्या. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. गरीब व होतकर मुला मुलींसाठी फीमध्ये खास सवलत असून इयत्ता 11वी व 12वी तसेच FY, SY, TYचे ॲडमिशन करून मिळेल. यासोबतच विद्यार्थ्यांचे राहणे, जेवण, क्लासेस व अभ्यासिका सोय. सर्व परीक्षांची संपूर्ण तयारी तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकांकडून करून घेतली जाईल. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9423627273 आणि 7588271718 आणि 9421021844. जळगाव शहर महानगरपालिका भ्रष्टाचार आणि गैरव्यवहाराच्या बाबतीत चर्चेत असताना सहाय्यक आयुक्त गणेश चाटे यांनी एका पत्रकाराचा कॅमेरा हिसकावल्याची घटना समोर आली आहे. सहाय्यक आयुक्त गणेश चाटे यांच्या विरुद्ध या घटनेप्रकरणी जळगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय. जळगाव शहर महानगरपालिकेच्या गैरव्यवहाराबाबतची बातमी पत्रकार कापडणे यांनी प्रसिद्ध केली होती. त्यानंतर या घटनेबाबत व्हिडिओ शूटिंग करण्याकामी पत्रकार विक्रम कापडणे हे महानगरपालिकेच्या लेखा विभाग परिसरात आले. त्यावेळी चाटे यांनी पत्रकार विक्रम कापडणे यांचा कॅमेरा हिसकावला. तो कॅमेरा त्यांनी ज्या कर्मचाऱ्याला दिला त्यानं त्यातील मेमरी कार्ड काढून घेतलं. या घटनेप्रकरणी पत्रकार विक्रम कापडणे यांनी RTI कार्यकारी अधिकारी दीपक गुप्ता यांची भेट घेत आपली व्यथा त्यांच्याजवळ कथन केली. सामाजिक तथा माहिती अधिकार कार्यकर्ता दीपक कुमार गुप्ता यांनी तातडीनं विक्रम कापडणे यांना सोबत घेत सहाय्यक आयुक्त चाटे यांची भेट घेत कायद्याचा आधार घेत जाब विचारला. ऑफिशियल सिक्रेट ॲक्ट या कायद्याच्या आधारे गुप्ता यांनी चाटे यांच्याशी चर्चा केली. आपण पत्रकाराचा कॅमेरा कोणत्या कायद्याच्या आधारे हिसकावला, असा थेट प्रश्न गुप्ता यांनी चाटे यांना विचारला. दरम्यान गुप्ता यांनी या जाब विचारण्याच्या घटनेचं व्हिडिओ शूटिंग सुरू ठेवली होती. आपण सुरू असलेली व्हिडिओ शूटिंग बंद करावी, पण त्यानंतर चर्चा करावी, असं सहाय्यक आयुक्त गणेश चाटे यांनी गुप्ता यांना म्हटलं. मात्र शासकीय कार्यालयात व्हिडिओ शूटिंग करणं कायद्याखाली विरुद्ध नाही, असं गुप्ता यांनी चाटे यांना ठणकावून सांगितलं. अखेरीस सहाय्यक आयुक्त गणेश चाटे यांनी पत्रकार कापडणे यांचा कॅमेरा परत करण्याची सूचना कर्मचाऱ्यास दिली. मात्र कॅमेरातील मेमरी कार्ड काढून घेण्यात आले होते. त्यामुळे पुन्हा एक वेळ जोरदार चर्चा झाली. पत्रकाराच्या बाजूनं कायद्याच्या आधारे भक्कम आधार घेत विक्रम कापडणे यांनी आभार मानले.